4 वर्षांपासून सुरू असलेल्या वरवंड ते उंद्री मार्गाचं काम पूर्ण करण्याची स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मागणी केली आहे.
उदयनगर उंद्री या रस्त्याचं काम गेल्या 4 वर्षापासून प्रलंबित असून त्या ठिकाणी वेळोवेळी आम्ही उपोषण असतील, आत्मदहन असतील, हे आंदोलन अनेक वेळा त्या ठिकाणी केले. मात्र प्रशासन पूनम नांद्रा कंपनीच्या कंपनीकडे कायम त्या कंपनीला पाठीशी घालण्याचं काम वारंवार त्या ठिकाणी करत आहे. आम्ही अनेक वेळा आत्मघातकी प्रयत्न या रस्त्यासाठी केलेला आहे, परंतु कंपनीवर अद्यापपर्यंत कुठलीही त्या ठिकाणी कारवाई संबंधित विभागाने आजपर्यंत केलेली नाही. आज दिनांक 11/1/2024 रोजी आम्ही या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्या रस्त्याची अवस्था आता सध्या या ठिकाणी अशी आहे की लोकांना त्या ठिकाणी खूप यातना त्या ठिकाणी सहन कराव्या लागत आहे. वेळोवेळी आम्ही आंदोलनं केले, उपोषणं केले, तरीसुद्धा अद्यापपर्यंत या रस्त्याचं काम पूर्णत्वास या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून असेल किंवा पूनम नांद्रा कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून असेल त्या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही. आज आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला होता, पण पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने आमची आणि सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंता यांची त्या ठिकाणी बैठक नियोजित करण्यात आली होती. या बैठकीत त्यांनी आम्हाला सदर 31/1/2024 पर्यंत या रस्त्याचं संपूर्ण काम त्या ठिकाणी पूर्ण करू असं या ठिकाणी लेखी पत्र त्यांनी दिलेलं आहे. अन्यथा कंत्राटदारावर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. आणि आमची देखील अशी मागणी आहे की ज्यांनी या पत्रात, शासनाच्या पत्रात आम्हाला ज्या प्रमाणे 31 जानेवारीपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण करू असं या ठिकाणी आश्वासन दिलं आहे. हे आश्वासन जर संबंधित विभागानं किंवा संबंधित कंत्राटदारानं पूनम नांद्रा कंपनी या कंस्ट्रक्शननं जर त्या ठिकाणी मान्य केलं नाही तर दिनांक 1/2/2024 रोजी त्या ठिकाणी आम्ही त्या कंपनीवर सदोष मनुष्य वधाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करू आणि आम्ही यानंतरचं आंदोलन जे असेल ते पोलीस प्रशासनाला अथवा न कळवता गनिमी काव्यानं त्या ठिकाणी आंदोलन केलं जाईल, याची सदर प्रशासनाने नोंद घ्यावी.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.